नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे तीन बॅरिस्टर, जिना, गांधी आणि सावरकर. मित्र, मुंबई विद्यापीठानं सावरकर अध्ययन आणि संशोधन केंद्र दोन दिवसापूर्वी सुरू केलं आहे. त्याचं उद्घाटन करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ब्रिटिशांनी काढून घेतलेली बॅरिस्टर ही सावरकरांची पदवी ते परत मिळवणारे, त्यासाठी ब्रिटिश सरकारशी संपर्क साधणार आहेत. आता हा जो सावरकरांच्या विषयामध्ये कर्तव्य म्हणून पराक्रम देवेंद्र फडणवीस करू पाहत आहेत त्याला लाक्षणिक महत्त्व आहे, कारण सावरकर आता काही जिवंत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये नागपूर विद्यापीठानं सावरकरांना डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी दिलेली आहे. त्याला ब्रिटिशांचंच राज्य आपल्याकडे होतं, त्यामुळे ते एका अर्थानं परिमार्जन झालेलं आहे. पण फडणवीसांना पदवी परत आणायची आहे तर आपण बॅरिस्टर न झाल्यामुळे सावरकरांच्या देशाविषयीच्या कर्तव्यामध्ये काही त्रुटी राहिली का ते आपण पाहू. आणि जिना, गांधी हे सुद्धा बॅरिस्टर होते. बॅरिस्टर म्हणजे इंग्लंडमध्ये जाऊन वकिलीची परीक्षा दिली की बॅरिस्टर, जसं इंग्लंडमध्ये जाऊन गणिताची परीक्षा दिली की रँगलर. तो वकिलाचं मुख्य काम आपल्या पक्षकाराचं हित सांभाळणं आणि त्याला न्याय मिळेल असं पाहणं. त्यासाठी नैर्बंधिक कक्षेमध्ये राहून अतिशय चांगला युक्तिवाद करणं आणि लढाऊपणे युक्तिवाद करणं आणि न्यायाधीशाचं समाधान करणं आपल्या पक्षकाराचं हित सांभाळण्याच्या दृष्टीनं. त्या दृष्टीनं जिना, गांधी आणि सावरकर हे तिघे बॅरिस्टर आहेत असं आपण समजूया आणि त्यांनी आपल्या पक्षकाराचं हित कसं सांभाळलं ते आपण पाहू. जिनानी मुसलमानांचा पक्ष घेतला होता. गांधींनी नक्की कोणाचा पक्ष घेतला होता याविषयी ठामपणे विधान करणं थोडंसं धाडसाचं होईल. एक निश्चित की त्यांनी हिंदूंचा पक्ष घेतलेला नव्हता, त्यांनी मुसलमानांचा पक्ष घेतला होता असं म्हणणं अति धाडसाचं होऊ शकतं, अनेकांना ते आवडणार नाही. म्हणून सोयीस्कररित्या आपण असं म्हणू की त्यांनी जे हिंदू हिंदी झाले होते त्यांचा पक्ष घेतला होता. पण याच्यातही त्यांना काही प्रश्न विचारता येण्यासारखे आहेत, ते आपण नंतर विचारू. आणि सावरकरांनी निर्विवादपणे हिंदूंचा पक्ष घेतलेला होता. जिनांचं कसं आहे पहा की ते टिळकांचे अनुयायी होते, टिळकांच्या वतीनं ते न्यायालयात भांडलेले सुद्धा आहेत. तर टिळकांचे अनुयायी म्हणवणारे जिना पाकिस्तानचे निर्माते कसे झाले हा एक अभ्यासाचा, संशोधनाचा विषय आहे. जिनानी पाकिस्तानची मागणी करताना, तिचं समर्थन करताना जो युक्तिवाद केला आहे त्यावेळेला त्यांनी असं म्हटलंय की हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये जो जे अंतर आहे ते दोन ध्रुवा इतकं आहे, त्यामुळे ते एकत्र राहणं कधीच शक्य नाही. जिनांना मनातून भीती अशी वाटत होती की भारत स्वतंत्र झाल्यानंतर हिंदू बहुल असल्यामुळे तो लोकशाही पद्धती स्वीकारणार आहे आणि लोकशाही पद्धतीत बहुमताचं राज्य असतं, मुसलमान हे अल्पसंख्याक असल्यामुळे त्यांचं राज्य भारतावर कधीच येणार नाही, ही भावना त्यांच्या मनात प्रबळ झाली असावी आणि म्हणून त्यांनी दोन ध्रुवाचा सिद्धांत मांडला. पण पुढे पाकिस्तानचे जे राष्ट्राध्यक्ष झाले झियाउल हक, त्यांनी जिनांना परस्पर उत्तर दिलेलं आहे आणि जिनांचा युक्तिवाद बरोबर नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. ते असं म्हणाले होते की हिंदू आणि मुसलमान, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये काहीही अंतर फरक नाही, दोघांमध्ये अनेक साम्यस्थळ आहेत, फरक असला तर तो एकच आहे आणि तो म्हणजे इस्लाम. इस्लाम मुसलमानांना भारतापासून, हिंदूंपासून वेगळं करतो असं झियाउल हक यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अर्थात हा जिनांचं एकंदर राजकारण हा अत्यंत अभ्यासाचा आणि संशोधनाचा विषय आहे, कारण जिनांना सुद्धा ते असं म्हणाल्याचं वाचल्याचं मला आठवतं की मला पाकिस्तान सेक्युलर करायचं आहे, पण जिनांचं सुद्धा अखेरच्या काळात पाकिस्तानात कोणी ऐकत नव्हतं. गांधींनी आपण असं म्हणतोय की हिंदू हिंदी झालेल्या हिंदूंचा की पक्ष किंवा जे हिंदी हिंदू हिंदी झाले होते, अठराशे पंच्याऐंशी मध्ये काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात काँग्रेसने हिंदी राष्ट्राचा संकल्प मांडला आणि मग हिंदूंनी आपलं हिंदुत्व बाजूला ठेवून आम्ही हिंदू हिंदी आहोत असं सांगितलं, त्यांचा पक्ष गांधी मांडत होते. मग त्या हिंदी राष्ट्राच्या संकल्पनेमध्ये फाळणी नव्हती, विभाजन नव्हतं, पाकिस्तान निर्मिती याचा पण समावेश नव्हता. अखंड भारताची निर्मिती, अखंड भारताची, भारत जेव्हा मुक्त होईल, स्वतंत्र होईल तेव्हा तो अखंड भारतच असेल, हीच संकल्पना होती ना. मग ती गांधींना का साधता आली नाही? आणि गांधींना जर हिंदी राष्ट्र स्थापन करायचं होतं आणि त्याच्यामध्ये अडथळा मुसलमानांचा होता, कारण ते पाकिस्तान मागत होते. जे हिंदू होते त्यांचा हिंदी राष्ट्राला विरोध नव्हता. सावरकरांचा हिंदी राष्ट्राला विरोध नाहीये, गोळवलकरांचा हिंदी राष्ट्राला विरोध नव्हता, या दोघांचाही धर्मनिरपेक्षतेला विरोध नव्हता. विरोध कोणाचा होता? मुसलमानांचा होता. तेव्हा गांधींनी न्यायालयामध्ये, बॅरिस्टर होते ते, जनतेच्या न्यायालयामध्ये युक्तिवाद करताना हिंदी राष्ट्राची बाजू घेऊन मुसलमानांना दोन गोष्टी समजावल्या आहेत आणि तुम्ही जी पाकिस्तानची मागणी करता आहात ती कशी चुकीची आहे असं प्रगटपणे सांगितल्याची उदाहरणं कमी मिळतात. गांधींनी असं सांगितलं की एका एकत्र कुटुंबामध्ये धाकटा भाऊ वेगळी वेगळं होण्याची भाषा करतो, तसं पाकिस्तानचं आहे. आणि गांधींची जी वाक्य आहेत, दर तीन चार महिन्यांनी गांधी पाकिस्तानविषयी भाष्य करत, त्यातलं एक असं आहे की जर आठ कोटी मुसलमान हातात शस्त्र घेऊन पाकिस्तानची मागणी करणार असतील तर जगातील कोणतीही शक्ती त्यांना वा त्यांना अडवू शकणार नाही, त्यांना रोखू शकणार नाही, ते पाकिस्तान मिळवतील. हे एक प्रकार पाकिस्तानचं समर्थन आहे. म्हणजे हिंदी राष्ट्राची बाजू घेऊन गांधी न्यायालयात उभे आहेत आणि ते बाजू मांडतायत मुसलमानांची. म्हणजे हा त्या व्यवसायाशी सुद्धा द्रोह आहे. ज्या पक्षकाराची तुम्ही बाजू घेतली होती त्याची बाजू तुम्ही मांडतच नाही आहात. तुम्ही जो विरुद्ध पक्षाच्या बाजू बा, विरुद्ध बाजूला जो पक्षकार उभा आहे त्याची बाजू घेऊन न्यायालयासमोर न्यायाधीशांचं मन वळवण्याचा प्रयत्न करताय की पाकिस्तानची मागणी मान्य आहे, ती मान्य करा, देऊन टाका जरा पाकिस्तान. आता सावरकरांनी हिंदूंची बाजू घेतली. सावरकरांचं एकंदर आयुष्य आपण पाहू की सावरकरांनी बॅरिस्टर ते झाले, त्यांना पदवी मिळाली नाही, पण बॅरिस्टरचं जे काम होतं युक्तिवाद करण्याचं, ते सावरकरांनी कसं समर्थपणे केलं किंवा केलं का ते आपण पाहू.
पहिली गोष्ट म्हणजे सावरकरांनी सगळ्या भारतीयांना हे पटवून दिलं वयाच्या ऐन पंचवीशीत की अर्ज विनंत्या करून ब्रिटिश इथून जाणार नाहीत, त्यासाठी आपल्याला सशस्त्र क्रांतीचाच मार्ग पत्करावा लागेल. त्यासाठी त्यांनी सशस्त्र क्रांतीचं तत्वज्ञान आणि परंपरा निर्माण केली. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट सावरकरांनी काय केली की जेव्हा त्यांना अंदमानमध्ये अकरा वर्ष काढावी लागली आणि रत्नागिरीमध्ये तेरा वर्ष राजकारण करायला बंदी असल्यामुळे ती एकूण चोवीस वर्ष ते राजकारणापासून अलिप्त होते. त्या काळामध्ये ज्या राजकीय घडामोडी झाल्या त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की भारताचा स्वातंत्र्य लढा तो जो रथ आहे तो पाकिस्तानच्या दिशेनं जातो आहे. त्यावेळेला सावरकरांनी हिंदूंचा पक्ष घेतलेला असल्यामुळे हिंदूंना सावध करण्यासाठी हिंदुत्व हा ग्रंथ लिहिला आणि अखंड हिंदुस्थानची बाजू मांडायचं ठरवलं आणि हिंदू राष्ट्र स्थापन होणं हे कसं न्याय्य आहे, राष्ट्र या संकल्पनेविषयी संयुक्त राष्ट्रसंघानं आणि एकंदर प्रगत राष्ट्रांनी ज्या संकल्पना मांडलेल्या आहेत त्याला धरून कसं आहे आणि हिंदू राष्ट्राची कल्पना ही न्याय्य कशी आहे, ती विधी नियमांना धरून कशी आहे, तो हिंदूंचा नैसर्गिक अधिकार कसा आहे हे मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अर्थात त्यावेळेला न्यायमूर्ती होते ब्रिटिश आणि ब्रिटिशांना भारत हा बलवान व्हायला नको होता, स्वतंत्र झाल्यावर सुद्धा तो आपल्या कह्यात राहिला पाहिजे म्हणून तो लुळा पांगळा झाला, म्हणून ब्रिटिशांनी पाकिस्तान निर्मितीला आतून सहकार्य आतून मान्यता दिली आणि काँग्रेसचं सहकार्य घेऊन हिंदूंच्या विरुद्ध कटकारस्थानं करून ब्रिटिश, मुस्लिम लीग आणि काँग्रेस, काँग्रेसनं हे जाणीवपूर्वक केलं की नकळत केलं, अजाणतेपणानं केलं, हा अभ्यासाचा विषय आहे. पण पाकिस्तान निर्मितीला हे तीन पक्ष प्रामुख्यानं कारणीभूत आहेत. पण सावरकरांनी आपला युक्तिवाद शेवटपर्यंत सोडला नाही आणि आज परिस्थिती अशी आहे की आज भारताचं राजकारण जे असं आहे ते पाकिस्तान निर्मितीचा पाकिस्तान निर्मितीमुळे सबंध जगाच्या शांततेला कसा धोका निर्माण झालाय आणि आतंकवादाचं प्रमुख केंद्र पाकिस्तान कसं आहे हे सांगण्यासाठी आत्ताचं जे केंद्रातलं सरकार आहे, नरेंद्र मोदी यांचं सरकार, यांनी आत्ता या क्षणाला सबंध जगामध्ये सात शिष्टमंडळं पाठवलेली आहेत. खासदारांची, विद्वानांची, निवृत्त सेनाधिकारी, निवृत्त परराष्ट्र व्यवहार खात्यातले अधिकारी यांची. त्यामुळे एक प्रकारे सावरकर जे सांगत होते ते बरोबर होतं. पाकिस्तान निर्मिती करायला नको होती, कारण पाकिस्तानला कुठलाही ध्येयवाद नाही आहे. केवळ हिंदू द्वेष, त्या द्वेषावर आधारित एक राष्ट्र निर्मिती आणि आपलं घोडं पुढे दामटण्यासाठी कोणत्याही मार्गाचा अवलंब हे पाकिस्तानचं सूत्र असल्यामुळे आणि जागतिक शांतता, जागतिक स्थैर्य याच्याशी पाकिस्तानचं काही देणं घेणं नसल्यामुळे पाकिस्तान निर्मिती ही जगाला धोका आहे, जागतिक शांततेला. या अवस्थेपरी असं आपल्याला जगाला ओरडून सांगावं लागतंय. या अवस्थेपर्यंत आज आपण येऊन पोचलेलो आहे. त्यामुळे नरे देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत की मी बॅरिस्टरीची पदवी इंग्लंडकडून परत मिळवणार आहे, त्याचा लाक्षणिक अर्थ असा आहे की पुन्हा जे सावरकर म्हणाले तुम्ही बॅरिस्टरीची पदवी काढून घेतली तरी सावरकरांनी बॅरिस्टरची पदवी अंगावर नसताना सुद्धा जनतेच्या न्यायालयामध्ये हिंदूंचा पक्ष समर्थपणे मांडला आणि तो बरोबर होता हे आत्ता जगाला कळायला लागलंय. आणि आत्ता भारत जागा झालाय आणि तो ओरडून सांगतोय की सावरकर म्हणत होते ते खरं होतं. हिंदूंचं राष्ट्र स्थापन झालं असतं तर भारतातले मुसलमान सुद्धा सुरक्षित आणि शांततामय सहजीवन जगू शकले असते, कारण हिंदुत्व हे सर्वसमावेशक आहे. त्यामुळे फडणवीस बॅरिस्टरीची पदवी जी परत आणू पाहतायत ती लाक्षणिक अर्थानं लाक्षणिक अर्थानं त्याला महत्व आहे, पण ते इतकं व्यापक आहे की गांधीवादाचा पराभव झालेला आहे आणि आता सावरकरवादाचा आश्रय घेऊन आपल्याला जिनावादाचा पराभव करायचा आहे, अशा अवस्थेपर्यंत आपण आलेलो आहोत. तर बॅरिस्टरीची पदवी परत मिळवणं याला इतका व्यापक अर्थ आहे, तो मला आपल्या लक्षात आणून द्यायचा होता. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.